हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती आणि ह्या शरू तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आता आजचा दिवस आहे तो म्हणजे तयारी थोडीशी चालूच आहे आणि पण काल आठवडाभर आणलेली झाडं ती खराब व्हायला लागलेत, सुकून चाललेत. तर मला ती पहिल्यांदा ती लावून घ्यायची आहेत. तर ती पहिल्यांदा मी लावून घेईन, त्यानंतर दिवसभराचं रुटीन तर तुमच्याबरोबर शेअरच करेन काय काय करते आज दिवसभर, कारण ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त तर असणार आहे तयारीच सगळी. तर आज विचार करते की मुलांसाठी जे गिफ्ट द्यायचं आहे, छोटंसं गिफ्ट बॅग तयार करायची आहे मला, तर मी ती गिफ्ट बॅग आज तयार करणार आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करेन की ती कशी तयार केली. तर ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा आणि शेअर पण करा आवडला तर व्हिडिओ. तर चला पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला खूप मजा येईल. चला, कशी जामुली आली आम्हाला, आत्ताच उठलाय झोपेतून तो. चला तर आता झाडं घेऊयात आपण, लावूयात. चला,
मी सारखीच झाडं मागायचे ना, मला झाडं लावायचे झाडं लावायचे सारखं माझं चाललं होतं. एक जायच्या अगोदरपासून, गावी जायच्या अगोदरपासून चाललं होतं बरेच दिवस. पण म्हटलं गावी जायच्या अगोदर जर लावली असती झाडं तर त्यांना मग पाणी घालायचं आणि मग ते सुकून गेली असती येऊपर्यंत. कारण ॲटलिस्ट झाडं जर व्यवस्थित लागत असेल तर 15-20 दिवस तर आधी कंटिन्यू त्याला हे करायला पाहिजे ना, लक्ष द्यायला पाहिजे, त्याच्यानंतर मग ठीक आहे थोडंसं. म्हणून मग म्हटलं की झाडांना पाणी नाही घातलं आणि झाडं परत 15 दिवसात सुकून गेले तर मग जास्त वाईट वाटलं असतं. त्याच्यापेक्षा म्हटलं आल्यानंतर आपण झाडं घेऊयात. आणि मग येताना ना गावावरून मी काही रोपं आणली होती, म्हणजे कोरफड वगैरे मला जी काही लागायची होती ना, कोरफडीचं आणलेलं, तुळस आणलेली, परत एक चिनी गुलाब आणि असंच काहीसं आणलेलं, आणखी एक पुदिना वगैरे थोडंसं आणलेलं, गवती चहा मेन तो आणलेला, कारण मला गवती चहाचा चहा मला खूप जास्त म्हणजे प्रचंड आवडतो. आणि काही नसलं तर त्याच्यात चालेल, फक्त थोडासा गवती चहा टाकायचा, एवढा छान चहा लागतो ना, त्याच्यासाठी मी हे खास सगळं घेऊन आले होते येताना गावावरून. आणि काय झालं की आल्यानंतर मी त्यांच्या रोज मागं लागते की मला माती आणून द्या, आणून द्या, कारण आम्हाला पण माहिती नाही तर माती कुठं भेटते, कशी मिळते. मग त्यांनी तेवढी चौकशी केल्यानंतर त्यांना ते भेटलं. मग त्यांना या तीन कुंड्या आणि ही एक गोणी तुम्ही बघताय माती, तेवढी माती आणि थोडीशी रोपं आणि वरून दोन, एक झेंडूची आणि एक तुळशीची कुंडी, हे सगळं मिळून त्यांना 4.5 रियालला काहीतरी पडलं होतं. 4.5 रियालला म्हणजे 900, 950च्या 950ला वगैरे पडलं होतं हे सगळं. पण त्या मानाने ठीक होतं, काय असं जास्तही वाटलं नाही. कारण अशी तुम्ही कुंडी घ्यायला जेव्हा शॉपमध्ये जाता ना तेव्हा 1 ते 1.5 रियालला एक कुंडी असते, ऑलमोस्ट 1 रियालला तर असतेच असते. त्याच्यामुळं मला वाटतं हे तिथं नर्सरी होते त्याच्यामुळे हे थोडंसं स्वस्त पडलं असावं. तर आता चला मस्त अशी रोपं लावून घेते माझी.
सांग नको, नको नको नको. तर आता तुम्हाला ही माती बघायला मिळत असेल. ही माती ना एकदम मोकळी मोकळी माती आहे, त्याच्यामुळं मला कळत नाहीये की या मातीमध्ये आता कशी लागणार आहेत झाडं. पण बघूयात आता, दिली आहे म्हणजे ते लागतच असतील कदाचित. पण माती जरा वेगळीच आहे ही. आणि आपल्या इकडे कशी चिकट चिकट माती असते बघा, तशी नाहीये. पण जेव्हा मम्मीनं झाडं वाटून दिलते ना, त्याच्यासोबत थोडीशी माती होती, मग ती मी पहिल्यांदा झाडांच्या भोवती लावत होते आणि परत मग झाडं कुंडीमध्ये चिटकवत होते. नको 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 नको. झालं आता माझं पहिलं रोप तरी लागलेलं आहे, कारण कोरफड ही लागतेच केसांना वगैरे लावायला असू दे कशाला, मेन म्हणजे केसांनाच लागते आणि ते मला आवडते लावायला. आणि पण जेव्हा आपल्या घरी असतं ना तेव्हा त्याची किंमत नाही कळत, आणि जेव्हा ती नसते ना वस्तू, खरंच त्याची खूप म्हणजे गरज लागते आपल्याला. आणि अगदी माझं असंच झालेलं, जेव्हापासून नाही आहे ना तेव्हापासून सतत मला हे हवं ते हवं, घरात झाडं नाही आहे तेव्हा, जेव्हा असते त्यावेळेला एवढंसं काय वाटत नाही. पण आता चला, आता लावलेत तर त्याचा उपयोग पण तेवढाच करणार आहे बरं का मी, कारण तुम्हाला पुढे दिसेलच. आणि शरू झोपायची वाट बघत असते, त्याच्यानंतर हे सगळी कामं करेन असं ठरवते, पण काही शरू झोपतच नाही. त्याच्यामुळे 2-3 दिवस झालं आणून तसंच पडलेलं सगळं सामान. म्हटलं चला आता आज सकाळी सकाळीच लावून घ्यावं, म्हणजे शरू असे नका थोडंसं तर माती तर खराब करणारच होता. पण म्हटलं जाऊ द्या, त्याशिवाय हे आपले काम तर होणारच नाहीये. आता गवती पाला वगैरे लावून घेते. तर बघा अशी सगळी झाड आहेत. हे चिनी गुलाब म्हणतात बहुतेक याला, आणि झेंडू वगैरे आत्ता आणलेला तो. हे तुळस अगोदरच यांनी आत्ता घेऊन आले होते 2 दिवसापूर्वी. आणि झेंडू, याला झेंडूची फुलं मस्त आलेत ना, असं वाटतं देवाला घालावं, पण आता मी उद्या देवाला घालेन. कोरफड आणि अजून झेंडूची झाडं बाकी आहेत, पण लावायला तर जागा नाही, कारण मला याच कुंडीमध्ये ना माती थोडी कमी पडली ऑलरेडी, पण ऍडजस्ट केले. बघूया फक्त आता आता ही झाडं आली पाहिजेत बस, याच्यासाठी सगळं प्रे करायचं, ही झाडं यावीत माझी छान. आता बघत पहिल्यांदाच कुंडीमध्ये झाडं लावलेली आहेत, कधीच आम्ही कुंडीमध्ये वगैरे झाडं लावत नाहीये का, लावलीच नाहीत मी कधी, कारण जमिनीवरच लावायचे पहिल्यापासून सवय, आणि त्यामुळं कुंडीमधल्या झाडांना काय करावं लागतं मला काय माहिती नाहीये, पण मी जस्ट केले. आता बघूयात, थोडं थोडं पाणी घालायला लागेल. आता हे माझं रोजचं एक काम होऊन जाईल, पण मला आवडेल हे काम करायला, फक्त झाडं टिकावीत छान.
माती थोडीशी वेगळी आहे ना, त्याच्यामुळे मला थोडंसं हे वाटतंय की काय माहिती काय होतंय.
तर बघा आता माझं झाडं वगैरे सगळं लावून झालेलं, बराच वेळ झालं. आणि खरं तर मी शरू झोपायची वाट बघत होते, पण शरू काय झोपत नाहीये. तो जास्तीत जास्त पसारा जेवढा होईल तेवढा बघतोय. म्हणून म्हटलं आता चला आपण पुढचं काम करूनच घेऊया.
थांब थांब थांब. बघा एकदम सोपी अशी बॅग आहे ही बनवायला आणि खूप viral रील्स होते त्याचे, त्याच्यामुळं आणि मला ती दिसली आणि म्हटलं अरे वा खूप सोपी आणि दिसायला पण एवढी आकर्षक दिसत होती. म्हटलं चला आता हे गिफ्ट हॅम्पर म्हणून आपण एक तेच तयार करू शकतो मुलांच्यासाठी लहान, आणि कॅरी करायला पण त्यांना खूप छान वाटतंय आणि मस्त वाटतं ते. त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की हे बनवायचंच म्हणून. आणि शरू बघा मला मदत कशी करतोय बनवण्यासाठी, कारण तो मला एवढी चांगली मदत करतो की माझं 2 मिनिटाचं 10 मिनिटाचं काम असेल तर त्याला अर्धा तास लागतो, सोबत बसलेलाच आहे. तर चला करूयात मग आता. कसं वाटतं तुम्हालाही कमेंटमध्ये सांगा, आवडली का ही बॅग? तर बघा अगदी अर्ध्या तासामध्येच मी एवढ्या सगळ्या बॅगा बनवल्यात, कारण काहीच अवघड नाही. पहिली बॅग बनवताना तेवढं आपल्याला अवघड वाटतं थोडंसं, पण परत एवढ्याच सुंदर बनतात ना, खूप छान बनलेत बघा. आणि बघा दिसत पण नाही काय आहे त्याच्यामध्ये, बरोबर पॅकिंग पण छान होतंय. हे सुरुवातीला बनलेल्या थोड्याशा बॅगा बघा <laughs> चेपलेल्या आहेत, पण नंतरच्या बाकीच्या एकदम छान आल्यात सगळ्याच. हे बघा नंतरच्या सगळ्या खूप छान आलेल्या आहेत, खूप सुंदर दिसतात आणि छान वाटतं असं काहीतरी वेगळं द्यायला ना, हे का. तर झालं आता माझं हे काम झालेलं आहे.
आता हे काम माझं उरकलंय, आता पटकन ह्याला पिशवीत भरून ठेवते. आता आधीच शरूने खूप गोंधळ घातला ह्याचा आणि खराब करायला नको.
आता वाजलेले आहेत 4:30 आणि आता शरू झोपलेला आहे. खरं तर मी त्याची खूप वेळ झाला वाट बघत होते की ती झोपेल आणि मी काहीतरी डेकोरेशनचं अजून सामान बनवून ठेवीन, पण तसं काही झालं नाही, तो झोपलाच नाही. कारण कागदाचं वगैरे जर काही काम करायचं असेल तर पहिल्यांदा तो झोपणं गरजेचं आहे, कारण ते कागद टिकणारच नाहीत तर त्याच्यामुळं. पण तो झोपला नाही, त्याच्यामुळं काही करता आलं नाही. मग आता चला म्हणलं स्वयंपाकालाच लागूयात. आणि इकडे चवळी आणि भाताचा पहिला कुकर लावून घेतला, कारण मला आज भाजीपाला पण आणायला जायचं होतं मार्केटमध्ये. कारण मागच्या वीकमध्ये भाजीपाला वगैरे आणलेला नाही आणि लास्ट वीकमध्ये आणलेली अळूची पानं अजून पडली होती, तर त्या अळूच्या पानांच्या वड्या पण लावायच्या होत्या. पण प्रॉब्लेम असा झाला होता की माझ्याकडे नव्हता स्टीमर, तर मी एक जुगाड केलेला आहे. स्टीमर वगैरे काहीच नाही, म्हणजे माझ्याकडे चाळणीच नाही आहे. ॲटलिस्ट आपण चाळणीमध्ये लावू शकतो, पण माझ्याकडे तसं काहीच नाही आहे. तर मग मी एक छान जुगाड केलाय, तो तुम्हाला पुढं पाहायलाच मिळणार आहे की त्याच्यामुळे माझं थोडंसं काम हलकं झालेलं आहे. आणि चला आता अळूची पानं स्वच्छ अशी व्यवस्थित धुवून घेतली आणि त्याची पहिल्यांदा शिरा असते ना त्या काढून घेते, कारण शिरा काढून घेतल्या ना की रोल करायला सोपं पडतं. आता अळूची पानं लावलेली आहेत आणि आमचे आहो आलेले आहेत, तर म्हणलं चला आज त्यांच्यासाठी गरमागरम गुळाचा चहा बनवलाय. आणि तुम्ही बघताय हा माझा जुगाड होता तो आता एकदम व्यवस्थित सक्सेसफुली झालेला आहे.
आणि हा जो माझा जुगाड होता.
आणि छान अशी माझी अळूची वडी शिजलेली आहे, त्यामुळे मला एवढं छान वाटतंय ना की खूप दिवस झालं मी मोदक वगैरे उकडीचे बनवत नव्हते, कारण चाळण नाहीये म्हणून. पण आता माझ्याकडे सगळं आहे, मी करू शकते आता. त्याच्यामुळे एकदा ट्रायल झाली की आता काय ओके आहे सगळं. तर चला आता मस्त गरमागरम वड्या आहेत ना त्या मी फ्राय करायच्यात का भाजी करायची अजून काही ठरवलं नव्हतं. यांना विचारलं तर ते बोलले की फ्रायच कर, मग आता ते फायनल केलं की फ्राय करायचे आहेत, कारण चवळीची भाजी सोबत होती. चला आता मग मार्केटमध्ये आले, थोडंफार भाजीपाला पण खरेदी करते. आणि चला मग आजचा व्हिडिओ इथं सेंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत. उद्या माझी खूप जास्त गडबड होईल असं मला वाटतंय. 2 दिवस माझी खूप गडबड चालणार आहे. सगळे अजून काही गोष्टी बाकी राहिलेल्या आहेत आणायच्या बाहेरून, तर त्याही सगळे घेऊन येते. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हसत राहा, मजेत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. चला.